जगातील कर्तृत्ववान मातृत्व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. मी प्रवीण कानवडे, अखिल भारतीय सह्याद्री राष्ट्रीय छावा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, आमचे केंद्रीय अध्यक्ष श्याम महाराज भाकरे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी विशे साहेब, युवा प्रदेशाध्यक्ष दिवेश खरात, प्रदेश कार्याध्यक्ष आमचे ॲडव्होकेट राजीवजी भांगे आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये मागच्या 2.5 वर्षामध्ये eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीचं सरकार आलं आणि या सरकारमध्ये eknath shinde साहेबांनी जो कामाचा धडाका लावला, हे सर्व कामाचा धडाका पाहता आमच्यासारख्या संघटनांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील त्यांच्याविषयी एक आदर, एक आपुलकी निर्माण झाली. eknath shinde साहेबांनी महत्वाचे धडाडीचे निर्णय घेताना अजिबात कुठल्याही दबावाला बळी न पडता या महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून सर्वसामान्य माणसाच्या हिताचे निर्णय घेतले. मग तो लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारखा असेल, मुलींना आपल्या मोफत शिक्षणाचा विषय असेल, त्याचप्रमाणे सिलेंडर मोफत देण्याची योजना असेल, अशा विविध योजना महिलांसाठी शिंदे साहेबांनी चालू केल्या. तरुण वर्गासाठी युवा प्रशिक्षण केंद्राच्या मार्फत 6,000 ते 10,000 अशा प्रकारचा निधी देण्याचा निर्णय, धडाकेबाज निर्णय घेतला. शेतकऱ्यांसाठी 7.5 HP पर्यंतची वीज बिल माफ केली. मुख्यमंत्री योजनेतून 6,000 रुपये त्यांच्या खात्यावर देण्याचा धडाकेबाज निर्णय शासनाने घेतला. eknath shinde साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी चालू आहे. प्रौढांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना, त्याचप्रमाणे जे तीर्थक्षेत्र योजना आहे, म्हणजे सर्व घटकांचा विचार करून eknath shinde साहेबांनी सर्व घटकांचा विचार करून निर्णय घेतले आणि सर्वसामान्य माणसाला म्हणजे असा संवेदनशील मुख्यमंत्री या महाराष्ट्राला पहिल्यांदा लाभलाय आणि अशा प्रकारचे निर्णय घेणारा मुख्यमंत्री कामाकडे बघून आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय 11 ऑगस्ट 2024 रोजीच घेतला होता केंद्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत आणि आज आम्हाला त्यात यश आलंय. मुख्य महत्वाचा आमच्या संघटनेच्या माध्यमातून जो मराठा आरक्षणाचा विषय आहे, शिंदे साहेबांनी मराठा समाजासाठी जो आरक्षणाचा विषय घेतला, 10% आरक्षण दिलं. EWSच्या माध्यमातून आज आमच्या मराठा तरुणांना सुद्धा चांगल्या प्रकारे फायदा होत आहे. त्याचप्रमाणे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून हजारो तरुणांना आज उद्योग आणि याच्यासाठी कर्ज अर्थसहाय्य प्राप्त होत आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या विषयी साहेबांनी घेतलेली भूमिका एकदम योग्य आहे. आणि सर्वात महत्वाचं, न्यायमूर्ती जी शिंदे समिती साहेबांनी नेमली, या समितीच्या माध्यमातून जे कुणबी दाखले मिळायला लागले आणि आज जे कुणबी दाखले मराठा समाजातील माणसांना मिळत नव्हते ते आज काही दाखले मिळायला लागले. म्हणजे सर्वात मोठं यश या मराठा समाजासाठी eknath shinde साहेबांच्या माध्यमातून आज मिळायला लागलं. या आणि या सर्व बाबींचा विचार करता आम्ही मुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या कामाला प्रेरित होऊन त्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी निर्णय एक चांगल्या प्रकारे निर्णय घेतला आणि याचा खरंच मला अभिमान वाटतोय की आम्ही अशा eknath shinde साहेबांच्या पक्षाला जाहीर पाठिंबा देत आहोत. म्हणजे असा संवेदनशील आणि एकदम प्रत्येक घटकाचा विचार करणारा मुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये आम्ही जेव्हापासून सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय तर असा मुख्यमंत्री आम्ही कधीही बघितला नाही का पंढरीच्या वारीमध्ये सुद्धा पायी चालणारे मुख्यमंत्री. प्रत्येक वेळचे मुख्यमंत्री हे जे येतात, विठ्ठलाचं पांडुरंगाचं दर्शन करतात, शासकीय पूजा करतात, निघून जातात, परंतु हे मुख्यमंत्री वारीमध्ये पायी चालले. आणि सर्वात महत्वाची गोष्ट जी आज कोरोना काळापासून आपण बघितलं की महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था कशी होती, परंतु eknath shinde साहेबांनी या राज्याची धुरा हातात घेतली आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून आज हजारो लोकांना, हजारो रुग्णांना तो लाभ मिळवून देत आहे आणि हजारो रुग्णांची सेवा या माध्यमातून होतीये. त्याचबरोबर महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून त्यांनी 5 लाखापर्यंत मर्यादा वाढवून या सर्व घटकांना न्याय देण्याचं एक प्रकारे काम केलेलं आहे आणि या सर्व कामाचा परिपाक म्हणून आम्ही त्या कामाला खरंच प्रेरित झालेलो आहोत. आणि आम्ही या eknath shinde साहेबांची जी शिवसेना आहे या शिवसेनेच्या जेवढे मतदारसंघातले उमेदवार उभे आहेत त्या मतदारसंघातले आमच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सर्वांना आवाहन केलेलं आहे की आपण eknath shinde साहेबांचं एकदम झोकून देऊन काम करावं आणि या सर्व योजना या ठिकाणी भविष्यात पुढे चालू राहण्यासाठी या देशातील, या राज्यातील कष्टकरी, कामगार, शेतकरी, महिला, भगिनी, प्रौढ, ज्येष्ठांना सर्वांना या योजनांचा लाभ यापुढेही चालू राहण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा eknath shinde साहेबच बसावेत आणि eknath shinde साहेब जर मुख्यमंत्री झाले तर हे राज्य पुन्हा एकदा प्रगती पथावर असंच चालू राहील. आणि जर eknath shinde साहेबांना मुख्यमंत्री करायचं असेल तर आपला सर्वांना eknath shinde साहेबांना ताकद देऊन महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं लागेल. तर विजयी करण्यासाठी मी आपल्या सर्वांना आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतोय की eknath shinde साहेबांना आपण भरघोस मतांनी, eknath shinde साहेबांच्या उमेदवारांना आपण भरघोस मतांनी विजयी करावं. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने बिनशर्त या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आमचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येने आज कामाला लागलेले आहेत आणि eknath shinde साहेबांना मुख्यमंत्री केल्याशिवाय आमचा एकही कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की eknath shinde साहेब आगे बढ़ो.
जय. हम तुम्हारे साथ हैं.
eknath shinde साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.